Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओजीटी संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर. नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाच्या प्रशासकीय गरजा, समस्या आणि तक्रारींवर त्वरित उपाय शोधण्यासाठी व शासनाच्या विविध विभागातील दाखले थेट सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कोपरगाव महसूल मंडळाच्या वतीने गुरुवारी महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते नागरिकांना विविध दाखल्यांचे वितरण करण्यात आले. हे शिबिर गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होऊन दुपारी चार वाजेपर्यंत कोपरगाव तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालय येथे सुरू होते. या उपक्रमाअंतर्गत कोपरगाव महसूल मंडळातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, महिला व विमुक्त जाती जमातीतील लाभार्थ्यांसाठी महसूल विभागाशी संबंधित विविध सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरामध्ये जातीचे दाखले, रहिवास व उत्पन्न प्रमाणपत्रे, रेशन कार्ड वाटप तसेच संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजना यासारख्या महत्त्वाच्या सामाजिक कल्याण योजनांचे अर्ज व मार्गदर्शन आणि तक्रारींचे निवारण करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कोपरगावचे मंडळ अधिकारी मच्छिंद्र पोकळे, तलाठी जगदीश शिरसाट, तलाठी निर्मळ डुकले आणि पवार आदींसह मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालयातील कर्मचारी आणि ग्रामीण भागातील व शहरातील नागरिक उपस्थित होते.
आज कोपरगाव मंडळामध्ये कोपरगाव तालुक्यातील पहिलं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिराच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील सर्व माझे सहकारी नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, सर्व तलाठी, या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, नागरिक आणि पत्रकार बंधू आणि काही पदाधिकारी आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. प्रशासनाच्या वतीनं लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसं पोहोचता येईल या उद्देशानं महाराष्ट्र राज्य शासनानं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्याबाबतचे जे निर्देश दिलेले होते त्या अनुषंगाने आजचं हे आपलं तालुक्यातलं पहिलं शिबिर आहे आणि याच्या पुढचे सगळे शिबिर याच्यापेक्षा मोठे मोठे होत जाणार आहेत. त्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसे पोचू शकू याचा आपण विचार करणार आहोत. महसूल विभागासोबत आणखी इतर विभागांना कसं त्यात सामावून घेता येईल, त्यांच्या काय योजना आहेत त्या पण लोकांपर्यंत कशा पोहोचवता येतील याचा देखील आपण विचार करणार आहोत. कालच आम्ही एक बैठक घेतली शालेय विद्यार्थ्यांना शाळेतच कॅम्प घेऊन प्रमाणपत्र देण्यासंदर्भात, आणि त्या संदर्भात जवळपास आपल्या तालुक्यामधील नववी ते बारावीचे पहिल्या टप्प्यात आपण सगळे विद्यार्थी कव्हर करणार आहोत. त्यांचे कास्ट सर्टिफिकेट असतील, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असतील किंवा बाकी कोणते त्यांचे नॅशनॅलिटी डोमिसाईलचे सर्टिफिकेट असतील ते आपण शाळेतच देण्याचा प्र प्रयत्न करणार आहोत. काल आपण सर्व मुख्याध्यापकांची, गट शिक्षण अधिकारी यांची त्या अनुषंगानं बैठक घेतलेली आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये एक सेतू केंद्रावाल्याला अटॅच करून आपण त्याच शाळेमध्ये त्यांचे कागदपत्र जमा करणे, त्याच ठिकाणी त्यांचे विविध शुल्क भरून घेणे आणि त्याच ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र वाटप करणे शाळेतच, अशा प्रकारचा जवळपास नववी ते बारावीमधले तालुक्यामधील वीस हजार सहाशे विद्यार्थी आहेत. या वीस हजार सहाशे विद्यार्थ्यांपैकी दहा टक्के पाच टक्के विद्यार्थ्यांकडे प्रमाणपत्र असण्याची शक्यता आपण गृहीत धरू. बाकी सगळ्या विद्यार्थ्यांना पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आणि आता एक तारखेपासून आपण चालू करणार आहोत. त्या शाळानिहाय कॅम्प घेऊन आपण तिथं देखील प्रमाणपत्र देणार आहोत आणि समाधान शिबिरामध्ये बाकी डिपार्टमेंट क्लब करून त्यांच्या योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत कसा पोहोचवता येईल याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत. आजच्या शिबिरासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही विनंती केली होती, परंतु त्यांच्या व्यस्ततेमुळे त्यांना येता आलेलं नाही, परंतु त्यांनी पुढच्या शिबिराला नक्की आपल्याकडे येणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी पुढच्या शिबिरामध्येही भाग घ्यावा. याचा अर्थ असा नाही की रेग्युलर रुटीन कामं आमचे बंद राहतील. रेग्युलर रुटीन कामासोबतच कॅम्प मोडमध्ये किंवा जास्तीत जास्त लोकांना एकाच ठिकाणी लाभ कसा देता येईल याच्यासाठीचे शिबिर आणि जनतेपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठीचे शिबिर आपण सर्व या ठिकाणी आलात आणि यशस्वी करण्यासाठी मदत केली. आमच्या स्टाफने देखील हे सर्व प्रमाणपत्र मागच्या काही दिवसामध्ये तयार करण्यासाठी मदत केली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
शिबिर होणार आहे. त्यापुढचं चार बाराला होणार आहे आणि त्यानंतर पाच तीन म्हणजे पाच मार्च दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा हे शिबिर होणार आहे. शिबिराची वेळ अकरा ते तीन असणार, अकरा ते दोन असणार आहे. आणि या शिबिरामध्ये दिवसेंदिवस जसं साहेबांनी सांगितलंय आपल्याला की आपण सर्व विभागांना एकत्रित करून घेणार आहोत. त्याचबरोबर असे शिबिर दहेगाव उल्का मंडळ, रवंदे मंडळ, सुरेगाव, पोहेगाव आणि कोकमठाण या अशा सगळ्या मंडळामध्ये होणार आहे. तर मी या व्यासपीठावरून सर्व नागरिकांना विनंती करते की आपण या सर्व शिबिरांचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने यामध्ये सहभागी व्हावं.
दादांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं, तहसील साहेबांना त्यांनी सहकार्य केलं बा, सरपंचांनी त्यांनी सहकार्य केलं. हा, आभार व्यक्त करतो.
काय मिळाले तुम्हाला आज?
जाती दाखले चार.
किती दाखले? कोणा कोणाचे?
ते स सजन काळूमाळी, रोहिणी स काळूमाळी, संतोष काळूमाळी, मोहिनी काळूमाळी.